मानव प्रगती बुध्द विहार येथे शौर्य दिनानिमित्त शूरवीरांना व विजय स्तंभाला मानवंदना. सुनगाव येथील मानव प्रगती बुध्द विहार शौर्य दिनानिमित्त शूरवीरांना आणि विजय स्तंभाला मानवंदनेचा कार्यक्रम दिनांक एक जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पत्रकार गजानन खिरोडकार, गजानन सोनटक्के, अनिल भगत, लक्ष्मण अंदुरकार, रामेश्वर कुंगाडे, किसन अर्दडे, विनोद अंदुरकार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंचशील ध्वज फडकवून सामूहिक बुद्ध वंदना व त्यानंतर शूरवीरांना व विजय स्तंभाला सामूहिक मानवंदना देण्यात आली. सामूहिक सरंतेय गाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सूत्रसंचलन अजय अंदुरकार यांनी केले तर आभार राजू अंदुरकार यांनी मानले. यावेळी भीमाई महिला बचत गटाच्या अध्यक्षा विजयमाला वानखडे यांनी भीमगीताचे गायन केले. सुनगाव येथील प्रल्हाद भगत, सुनील हिवराळे, भीमराव मगर, सिद्धार्थ सिरसाट, राष्ट्रपाल सिरसाट, संतोष अंदुरकार, राहुल वानखडे, संतोष गाठे, कैलास वानखडे, मनोज अंदुरकार, मिलिंद वानखडे, गणेश अंदुरकार, पवन जाधव, गुणरत्न दामोदर, कडू अंदुरकार, अक्षय कुंगाडे, दादाराव अंदुरकार, संदेश वानखेडे, रोहित अंदुरकार, आदेश वानखडे यांच्यासह समस्त उपासक उपासिका तसेच मिलिंद मित्र मंडळाचे सदस्य मानवंदनेसाठी उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.